आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोगनोळी ग्रामपंचायतच्या अध्यक्षपदी सौ अक्काताई आप्पासो खोत यांची वर्णी. इच्छुकांच्या गर्दीतून अक्काताई खोत यांना अध्यक्षपदी दुसऱ्यांदा संधी. काही दिवसापूर्वी ग्रामपंचायत अध्यक्ष सौ अक्काताई संजय डुम यांनी वैयक्तिक कारणास्तव आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. रिक्त असलेल्या सामान्य महिला अध्यक्षपदाच्या जागेवरती अनेक जण इच्छुक असून अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. गेली 4 वर्ष काँग्रेस पुरस्कृत वीरकुमार पाटील ग्रामविकास आघाडीची एक हाती सत्ता आहे. एकूण 32 ग्रामपंचायत सदस्य, यामध्ये उत्तम पाटील गट 4 ग्रामपंचायत सदस्य, भाजप प्रणित 3 ग्रामपंचायत सदस्य अशी संख्या आहे. अक्काताई आप्पासो खोत यांच्या विरोधात एकही अर्ज न भरल्यामुळे निवडणूक अधिकारी महादेवी नाईक यांनी अक्काताई खोत यांना बिनविरोध घोषित केलं. विशेष म्हणजे अक्काताई खोत या पंचवार्षिकमध्ये दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत आहेत. यांच्या नावाची घोषणा होताच ग्रामपंचायत कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मावळत्या अध्यक्षा सौ अक्काताई डुम यांचा सौ छाया पाटील यांच्या हस्ते, निवडणूक अधिकारी महादेवी नाईक यांचा उपाध्यक्ष कल्पना आवटे यांच्या हस्ते, माजी जिल्हा पंचायत सदस्य पंकज पाटील यांचा युवराज कोळी, सचिन खोत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. निवडणूक अधिकारी म्हणून गटशिक्षण अधिकारी महादेवी नाईक यांनी काम पाहिलं. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI MS Suryavanshi, beat police Shivprasad Kivadnavar, हवालदार प्रकाश तळवार यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, KD Patil गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, तात्यासाहेब कागले, दिलीप पाटील, कृष्णात खोत, विश्वजित लोखंडे, दादासाहेब मानगावे, सुनील कागले, प्रवीण भोसले, महेश जाधव, धनंजय पाटील कणेरे, कृष्णात भोजे, प्रशांत पोवाडे, दगडू नाईक सर, ग्रामपंचायतचे सेक्रेटरी रमेश पाटील, क्लार्क शर्मिला हळिचवाळे, शिवलिंग दिवटे व सर्व स्टाफ, कोगनोळी येथील ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. शेवटी सर्वांचे आभार ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी यांनी मानले.
आम्हाला अधिकारी म्हणून BO madam पूर्ण कारभार कार्यक्रम पार पाडला, याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं, माननीय वीरकुमार पाटील ग्रामविकास आघाडीच्या वतीनं BO madam यांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच नवीन आज अध्यक्ष निवड झाले अक्काताई खोत यांचे या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर मावळते
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.